भगवंतराव पाटलाच्या वाड्यात परिस्थिती नाजूक झाली होती. आवडीचे दीर कढत होते. त्यांच्या डोळ्यात आवडी सलत होती. आवडीनं रामोशाच्या घरात राहू नये, कुठेही जावं, लवकर जावं, शिवेबाहेर जाऊन मरावं, तिचं काळं पांढरं व्हावं, पण ते लवकर व्हावं, ही भाषा त्या वाड्यात सारखी बोलली जात होती. नवी घागर झिरपावी तद्वत दोन्ही बाजूंच्या नव्या नव्या बातम्या गावात पसरत होत्या. आवडीची सासू वेडावली होती नि आता आवडीला दिवस गेल्याची बातमी ऐकल्यापासून तर भलतीच तरकटली होती. नि सारा देव्हाराच पाण्यात बुडवून आवडीच्या मरणाची वाट पाहत बसली होती. रोज सकाळी आवडीची खुशाली ऐकून ती दोघांचाही नष्टावा व्हावा असं ओरडत होती. मेली दृष्टी सरळ नांदली असती तर बरं झालं असतं, अब्रू सलामत राहिली असती. आणि आता त्या रामोशाचं गरोदर राहिली, त्याऐवजी उत्तमचं राहून लवकरच वाड्यात बाळ खेळलं असतं, आपण नातवाचं तोंड पाहिलं असतं, एवढंच ती दिवसभर बडबडत होती. जो कोणी वाड्यात येईल त्याला आग्रहानं बसवून घेत होती, चहा देत होती आणि आपल्या मनातील मळमळ त्याच्यापुढे ओकून मोकळी होत होती. दिवस दिवस आवडीबद्दल चर्चा होऊन जो कोणी आवडीला दोष देईल त्याला ती शेरभर दानं देत होती. आणि भगवंतरावाची झोपच उडाली होती. पाटीलकीवर त्याचं चित्त लागत नव्हतं. आवडीनं आपली बेअब्रू केली, तिचा निस्पात व्हावा. उलट आता लवकरच भयंकर देखावा आपल्याला पाहावा लागणार आहे. आपल्या बेइज्जतीचा वृक्ष मरण्याऐवजी त्याला नवी फांदी फुटणार आहे. आवडीला मूल होणार आहे. ते या माझ्या पांढरीत वाढणार नि वावरणार आणि आपण भगवंतराव पाटील गुमान पाहणार, काहीच करू शकणार नाही. आपल्या सुनेच्या कुकर्माचं हे फळ म्हणून गप्प बसणार नव्हे, ते मूल दिसताच काळजावर डागणी बसून आपण मनात खचणार, डोळ्यावर कातडी ओढून घेणार. छी, हा लज्जास्पद प्रकार आपण कसा पाहणार, कसा सहन करणार? पण ते टळणार नाही. आता थोड्या दिवसात ते मूल गावात खेळू लागणार. आपल्या पुढे आपल्या नाकावर टिचून गावात येणार. आपण पाहणार, आपली अवलाद त्याला पाहणार. कोणी काहीही करणार नाही. उलट भगवंतराव पाटलाच्या सुनाचे हे मूल म्हणून काही लोक त्याचं कौतुक करतील. भगवंतराव मनात जळत होता नि आवडीचा विषय निघाला की कपाळावरच मारून घेत होता. कार्टी दुष्ट निघाली हो असं म्हणून चावडीवर जात होता. त्याच्या कपाळावरची आठी मावळत नव्हती. दिवसांनी दिवस रेटले, आठवड्यांनी महिने घडविले आणि आवडीला मुलगा झाला. त्याला पाहून ती चकित झाली. आपण प्रीत केली ती अग्निसारखी दाहक होती आणि त्या दाहक प्रीतीला हे फूल आलं असंच तिला वाटलं. धनाजीचा आनंद तर गगनात मावत नव्हता. मुलाला पाहून त्याचं बळ वाढलं होतं. आजपर्यंत तो आवडीसाठी जगत होता. आता मी बाळासाठी जगणार असं निर्धारानं म्हणत होता.
आवडीला मुलगा झाल्याची बातमी गावात वनव्यासारखी पसरली. तांदळवाडीला पोचली आणि दोन्ही गावात दिवसाचा डोंब पेटला. भगवंतराव नि नागू हे थैथै नाचू लागले. नागून त्याच दिवसापासून अन्न पाणी टाकलं, दाढी राखली नि घराण्याला लागलेला हा कलंक मी रक्तानंच धुवून काढीन, तरच चौघुल्याची अवलाद असं तो ओरडू लागला. तात्याबा उदास झाला. बयाबाई थोडी रडली. घाणीत पडलेली आवडी आता त्याच घाणीत मरणार अशी त्यांची खात्री झाली. थोडे दिवस गेले नि द्वेषाची लाट हळूहळू जिरली. आपल्याला काय करायचं, जो करील तो भरील असं म्हणून नागूच्या दोस्तांनी गणगोतांनी काखा वर केल्या. बोरगावचे लोकही सैल पडले. भगवंतराव आगती झाला, पण तो रामोशावर चढाई करू शकत नव्हता. मात्र नागू निखाऱ्यासारखा फुलत होता. हे अवमानित जिनं मी जगणार नाही, मी वाटेल ते करीन, रात्री जाऊन धनाजीचं डोकं मारीन, रामोशाची घरं एका ओळीने जाळीन असं तो आईबापाला सांगत होता. हे ऐकून तात्याबा चिडत होता. जन्मली कन्या कुळाबाहेर, मेल्यास संग मरायचं नसतं असं त्याचं मत होतं. नि आवडीचं काही चुकलं नाही, तूच तिला तो नवरा पाहून देऊन तिचा घात केलास असं म्हणून तो नागूची कान उघडणी करत होता. आवडीचं बाळ पावलं टाकीत होतं, हसत होतं, खेळत होतं आणि हृदयात आईची माया घेऊन आवडी त्याचं कौतुक करीत होती. त्या बाळात ती आपल्या नि धनाजीच्या रूपाचा संगम पाहत होती. ती मूळची देखणी होती. मातृत्वानं तिला नवा बहर आला होता. ती सुखाच्या सागरात बुडाली होती. आता ती धनाजीचा विचार करण्याऐवजी बाळाचा विचार करीत होती आणि ती पत्नी न राहता माता झाली होती. जगात जे श्रेष्ठ आहे ते फक्त मातृत्वच आहे आणि तेच तिच्या ठाई आता प्रकर्षाने प्रकटले होते. परंतु ती आवडी होती. वयाची वीस वर्षे तिनं माहेरी काढली होती. माहेर म्हणजे काय याची तिला महती पटली. तिच्या हृदयी माहेरची ओढ कायम होती. आपण चूक केली, नागून घात केला म्हणून आपण हा मार्ग पत्करला नि आपलं माहेर अंतरलं. एकदा आपण माहेरी जावं ही तिची एक इच्छा सारखी फुलत होती, वाढत होती आणि ती कुणाची तरी वाट पाहत होती. कुणीतरी येईल नि मला माहेरी नेईल. नागू दुष्ट ठरला, त्यानं माझा गळा ओवला, पण माझी आई मला विसरणार नाही. बापाला माझी आठवण नक्की होईल. तो मला क्षमा करील. तो कुणाला तरी पाठवील, नाहीतर स्वतः येईल आणि मला आपल्या लाडक्या आवडीला आपल्या घरी नेईल. मी त्याची लाडकी लेक होते. मी त्या घरात किती वर्ष काढली. मी लावलेला आंबा बांधावर वाढत असेल. मी सारवलेली भिताड अजून तशीच असतील. विहिरीवरची ती मोगऱ्याची झाडं मी लावली, त्यांना बहर येत असेल.
नी ही माझ्या आवडीनं लावली असं म्हणून बापाला दुःख होत असेल. त्या माझ्या अस्तित्वाच्या खुणा आहेत. त्या पाहून कोणीतरी येईल नि माझी आशा तृप्त होईल. या आशा, या एकाच विचारानं आवडी भारावली होती. श्रावण गेला, भाद्रपद निघाला, गौरीचा सण जवळ आला आणि आवडीच्या मनातील माहेरची ओढ अधिकच वाढली. ती क्षणाक्षणाने आपल्या माहेरासाठी वेडीपिशी होऊ लागली. गावाला नवा रंग आला. वातावरणात नवसंगीत निनादू लागलं. सासरी गेलेल्या मुली बोरगावला माहेरी आल्या. नांदून आलेल्या त्या मुली पाहून पुन्हा आपल्या माहेरी येऊन मुक्त झाल्यासारखं वावरू लागल्या. त्यांना सासरचं भानच नव्हतं. त्या पिंजऱ्यातून बाहेर पडलेल्या पाखराप्रमाणे भराऱ्या मारीत होत्या. थव्या थव्याने सोप्या सोप्यात गौरीची गीतं गात होत्या. त्या गीतांनी, हास्यांनी नि खेळांनी बोरगावचं वातावरण आनंदमय झालं होतं. गावात एक निराळं नि आगळं संगीत घुमत होतं आणि तो नाद ऐकून आवडी अस्वस्थ झाली होती. आपणही जावं, त्या मुलीत मिसळावं नि आपल्या माहेरची महती गावी. राजस पाखरा तू जा माझ्या माहेरी. पण ती जाऊ शकत नव्हती. ती बंडखोर ठरली होती. लोक तिच्या वाईटावर होते, म्हणून ती मनात चरफडून रडत होती. म्हणूनच ती दूर धनाजीच्या अंगणात उभी राहून ऐकत होती. अगदी कानात प्राण आणून ऐकत होती आणि त्या मुली निर्भय गात होत्या. राजस पाखरा तू जा माझ्या माहेरी, माहेरच्या वाट चिंचेचं बन बाई दाट, चिंचेवरी बस जा आईला सांग जा. ही ओळ ऐकून आवडीचा कंठ दाटून आला. डोळे भरून वाहू लागले. ती गळा आवळून रडू लागली. आई आणि माहेर यांचं नाव ऐकून ती हुंदके देऊ लागली. मी कुणाला सांगू? कोण माझं ऐकणार? कोणत्या पाखराला मी हात जोडू मी सांगू की राजस पाखरा तू माझ्या माहेरी जा आणि आईला सांग जा की तुझी आवडी तुझं नाव घेऊन रडत आहे. तिची आसव पुसाय कोणी नाही. ती रडून मरून जाईल. मग तुला समजल नि मग तू येऊनच काय करणार? आई, तू आपल्या आवडीसाठी लवकर ये. ती तुझं नाव घेऊन रडत आहे. तिला तिचं माहेर अंतरलं आहे. ती आपल्या माहेरासाठी रडत आहे. जर तुम्ही कोणी नाही आला तर तुमची ही लाडकी आवडी त्याचा घासून मरेल. पण माझं एकूण कोणतं पाखरू माझ्या माहेरी जाईल, माझ्या आईला सांगेल नि कोण माझं ऐकणार? कोणीही माझं ऐकणार नाही. कोणी माझ्या माहेरी जाणार नाही. आईला सांगणार नाही आणि माझी आई येणार नाही. मी तुझी आवडी दुःखात आहे असं माझ्या आईला कुणी कुणी सांगणार नाही.